जय शिवराय मित्रांनो, तमाम देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे PM Kisan अर्थात प्रधानमंत्री सन्मान किसान निधी योजना. या योजनेअंतर्गत 20व्या हप्त्याचे वितरण 2 ऑगस्ट रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. हा हप्ता बऱ्याच जणांना जमा झाला नाही. यापूर्वी काही लाभार्थ्यांचे हप्ते बंद झालेले आहेत. कोणत्या कारणामुळे हप्ता बंद झाला याच्याबद्दल वारंवार विचारणा केली जात होती. याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर याच पासून PM Kisan या योजनेमध्ये 2021-22 पासून मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी या योजनेचा लाभ घेत होते. हा प्रकार समोर आलेला होता. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारमार्फत एक भौतिक पडताळणी सुरू करण्यात आली होती. या भौतिक पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन प्रत्येक राज्यात सुरू करण्यात आलेलं होतं. याच पडताळणीमध्ये 5% भौतिक पडताळणी चालू होती, त्यानंतर 10% पडताळणी तपासणी करण्यात आली. महाराष्ट्रात व इतर राज्यांमध्ये ही पडताळणी चालू होती. यानंतर भौतिक पडताळणी चालू करण्यात आली. आपल्या महाराष्ट्र राज्यातसुद्धा खूप लोकांची भौतिक पडताळणी सुरू आहे. भौतिक पडताळणी म्हणजेच 1 फेब्रुवारी 2019 नंतर ज्यांच्या नावावर जमीन होती आणि त्यांच्या नंतर ती जमीन इतरांच्या नावावर झाली व ती पगार त्यांच्या नावाने वारसा हक्काने दुसऱ्याच्या नावावर सुरू झाली किंवा मयत व्यक्तीलासुद्धा त्यांच्या मृत्यूनंतर पगार चालू राहणे व इतर बाबीमुळे हे गोष्टी चालू होत्या. याच लाभार्थ्यांनी या भौतिक पडताळणीमध्ये ठेवण्यात आले. यासाठी त्या लाभार्थ्यांना आपली ओळख पटवायची आहे. त्या लाभार्थ्यांना स्वतः उपस्थित राहून 7/12 8 फार्मर ID ही कागदपत्रे लागणार आहेत. तसेच त्यांना सोबत आधार कार्ड व मोबाईल नंबर ठेवणे गरजेचं आहे. ही कागदपत्रे व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुमचे हप्ते चालू होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर 20वा हप्ता असेल किंवा इतर हप्ते असतील मागील त्या हप्त्यामध्ये ज्यांना हप्ते जमा झाले नाहीत त्यांना लँड सीडिंग नो असा एरर येत होता. लँड सीडिंग नो हा एक भौतिक पडताळणीचा एक महत्त्वाचा भाग आहे. याचाच अर्थ की तुमचा हप्ता या लँड सीडिंग नसल्यामुळे रोखण्यात आला होता. त्यामुळे आता फार्मर ID हा लँड सीडिंग जनरेट झाल्यामुळे तुम्हाला यानंतर या भौतिक पडताळणी केल्यानंतर ज्यांना हा 20वा हप्ता व मागील हप्ते जमा झाले नाहीत व त्यांनी चेक केल्यानंतर लँड सीडिंग नो हा एरर येत असेल तर त्यांना आता ही भौतिक पडताळणी करावी लागणार आहे. यासाठी तुम्हाला एक अर्ज व सातबारा अट फेरफार, फार्मर ID ही सर्व कागदपत्रे आपल्या जिल्हा कृषी केंद्र किंवा जिल्हा कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात जमा करावी लागणार आहेत. ही पडताळणी केल्यानंतर त्यांना पूर्ववत हे PM किसानचे हप्ते जमा होणार आहेत. त्यामुळे ही भौतिक पडताळणीची प्रक्रिया ज्या शेतकऱ्यांना हप्ते जमा झाले नाहीत त्यांना ही पूर्ण करावी लागणार आहे. लवकरात लवकर जर आपल्याला लँड सीडिंग नो किंवा इतर कोणता ऑप्शन येत नसेल तर तुम्ही लवकरात लवकर कृषी कार्यालय किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधून या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.